आदिवासी समाजाचं हक्काचं आरक्षण सुरक्षित राहावं यासाठी आदिवासी समाज आक्रमक झालेला आहे. पुण्याच्या ग्रामीण भागातला आदिवासी समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. आज राजगुरुनगर या ठिकाणी आदिवासी समाजाकडून आपलं हक्काचं आरक्षण जे आहे ते बचावण्यासाठी, आपली भूमिका राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आदिवासी समाज एकवटलेला आहे. खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, या संपूर्ण परिसरातला आदिवासी समाज, तरुण असेल, महिला असेल, या आंदोलनामध्ये उतरलेला आहे. भारताचं संविधान वाचलं पाहिजे, आदिवासींमध्ये इतर समाजाची घुसखोरी होता कामा नये, अशा अनेक मागण्या घेऊन आदिवासी समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. भूमिका आक्रमक आहेत. आपल्यासोबत आदिवासींचे नेते आहेत. मला सांगा, काय एकंदरीत भूमिका राहील या आंदोलनातून?
खर तर आज पाहायला गेलं तर आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर समाज येऊ पाहत आहेत, परंतु आदिवासी समाज हा मूळचा या देशाचा राजा आहे, या देशाचा मूळ मालक आहे आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांनी आमच्या ताटात खायला जर तुम्ही येत असाल तर त्याचं आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची सर्व बाकीच्या समाज बांधवांना विनंती आहे की तुम्ही आमच्या ताटातलं खाऊ नका, कारण आम्ही सर्व आदिवासी बांधव हे दऱ्याखोऱ्यातले आहेत. उद्याचा येणारा दिवस जर का सरकारने असं केलं तर उद्याच्या येणाऱ्या दिवसामध्ये मग आमची धरणं असतील ही आदिवासी भागात आहेत, मुंबईला जाणारे रस्ते आदिवासी भागात आहेत, आम्ही ते अडवल्याशिवाय पाणी अडवू, रस्ता अडवू, परंतु आदिवासींच्या हक्काच्या मूळच्या आरक्षणामध्ये कोणाला येऊ देणार नाही. आमचा जीव गेला तर बहात्तर, पण आम्ही मात्र बाकीच्या समाजाला घेऊ शकत नाही.
जीव गेला तर बहात्तर मात्र आज मोठ्या संख्येने आज या आंदोलनातून काय संदेश आहे?
बंजारा धनगर समाज हा आदिवासी मध्ये आरक्षण मागू पाहतोय. त्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही सर्व आदिवासी बांधव येऊ देणार नाही. ही आम्ही सर्व आदिवासी बांधवांनी ठरवलं आहे की आदिवासींमध्ये घुसखोरी ही करू देणार नाही त्यांना.
नक्कीच आदिवासी समाजामध्ये घुसखोरी ही कुठल्याही नेत्याची, कुठल्याही समाजाची होऊ देणार नाही. त्याच पद्धतीने आज हा समाज आक्रमक होऊन रस्त्यावरती उतरलाय. त्यामुळे पुढील काळामध्ये पाहावं लागणार की आदिवासींचा हा लढा कुठपर्यंत जातो आणि किती आक्रमकतेने हा समाज पुढे येतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Rajgurunagar, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.